हा माझा पूर्ण किचन रूम आहे. त्या मानाने बऱ्यापैकी जागा ही मला किचनमध्ये अवेलेबल आहे. सिटीत जे छोटे छोटे किचन असतात त्यापेक्षा तरी मला असं वाटतं की माझं किचन त्या मानाने थोडंसं मोठं आहे. सुरुवातीलाच मी तुम्हाला माझा किचन ओटा दाखवते. हा बघा, इथे आहे हा प्रशस्त असा माझा किचन ओटा. किचन ओट्याच्या डाव्या साईडपासून आपण सुरुवात करूया. इथे खाली मी एक स्टँड ठेवलेला आहे, जेणेकरून ह्या कप बशा किंवा आपल्या चहाचे जे कप वगैरे असतात ते मला इझिली अवेलेबल होतात. त्यावरतीच मी हे लायटर ठेवते, जेणेकरून ते पटकन माझ्या हाती लागेल. याच्याच वरती मी तुम्हाला दाखवेल, इथे मी ठेवलेलं आहे ह्या बरण्या. आपल्याला ज्या रेग्युलर वापरामध्ये बरण्या लागतात त्या बरण्या मी इथे ठेवलेल्या आहेत. चहा साखरेच्या, लोणच्याची बरणी, तेल, तसेच वरच्या ज्या बरण्या आहेत तिथं जिरे, मोहरी, हिंग ह्या सगळ्या बरण्या मी हाताला लागाव्यात म्हणून खूप जवळजवळ ठेवलेल्या आहेत. तुम्ही हे बघू शकता. तसेच इथे मी एक 2 कप ठेवलेले आहे. हा कप जो आहे हा माझ्या भावाने मला लग्नाच्या आधी माझा जो बर्थडे होता त्यावेळेस गिफ्ट दिलेला. त्यामुळे यात मी चहा न घेता यात मी अशा छोट्या मोठ्या गोष्टी इथे चमचे वगैरे जास्त नाही पण थोड्याशा गोष्टी ठेवत असते. इथे एक कॉफी मग आहे जो आम्ही नेहमी यूज करतो. तसेच हे बघा, अशा प्रकारे इथे मी पेपर टाकून घेतलेला आहे. पेपर टाकल्यामुळे खालचा जो प्लेन एरिया आहे तो जास्त खराब होत नाही, कारण की याच्यावरती किचनच्या जवळ असल्याने आणि तेल जवळ असल्याने नेहमी डाग वगैरे पडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे असं जर पेपर तुम्ही टाकून घेतला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि वरती ज्या बरण्या आहेत त्यांचा सहसा मी कमी यूज करते, जास्त करून खालच्या बरण्यांचाच यूज जास्त करते, कारण की वरती हात पोचण्यापेक्षा खालच्या बरण्या मला सोप्या पडतात. त्यानंतर तुमची नजर इकडे बाजूला गेली असेल, हा जो मी पूर्ण पेपर लावलेला आहे ह्या पेपर लावण्यामागचंही माझं एक महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा आपण गॅसवरती इथे फोडणी टाकतो तेव्हा ती वर उडते आणि ती सगळी फोडणी ह्या इथे उडाली जाते आणि ते दिसताना खूप विचित्र दिसतं. त्यामुळे मी थोडीशी आयडिया केलेली आहे आणि अशा प्रकारे हे जे पेपर आहेत ते मार्केटमध्ये व्यवस्थित अवेलेबल होतात, असे सगळीकडे पेपर लावून घेतलेले आहे. ते दिसतानाही खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि सुंदर दिसतं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हा चहा साखरेचा कॉर्नर झाल्याच्या नंतरनं पुढे इथे असे छोटे छोटे खिळे होते, त्याचा मी असा यूज केलेला आहे. ज्या गोष्टी आपल्याला स्वयंपाक करताना लागतात म्हणजे कुकर असेल, ते स्टँड जे आहे वरचं, समजा आपण गरम गरम काही जर बनवलं तर ते ठेवण्यासाठी ते हे जे स्टँड आहे हे स्टँड ते आहे, हे स्टँड आहे. तसेच उत्तप्प्याचे वगैरे भांडेही मी ते जवळ ठेवले आहे. तसेच विळी आम्हाला नेहमीच का तुम्ही चाकूही वापरत असाल, माझ्याकडे मी विळी वापरते म्हणून ही विळी आणि आपली पक्कड मी इथे ठेवलेली आहे. आणि त्याच्याच खाली हा आपला किचनचा ओटा आहे आणि तिथे माझा गॅस ठेवलेला आहे. गॅस मी नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते, कारण की ओटा जर क्लीन असेल तर चिडचिड आणि कामाचा उत्साहही वाढतो आपला. जर तुमच्या ओट्यावरती नेहमी खराब आणि घाण राहत असेल तर त्याने काय होतं, आपल्या स्वभावामध्ये पण त्या गोष्टींचे बदल दिसले जातात. हे बघा, अशा प्रकारे माझा ओटा आहे. आणि इथे बाजूलाच मी एक माठ ठेवलेला आहे. माठाला नळ पण आहे, पाणी घेण्यासाठी सोपं पडतं. माठाच्या खालचा एरिया मी सहसा क्लीनच ठेवते. त्यानंतर इकडे आहे माझं बेसिंग. बेसिंग हे खूप मोठ्या प्रमाणात, असं छोटंही नाही आहे, मोठंच आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि ह्या इथे वरती जे दिसतंय ते आहे साबण वगैरे ठेवण्यासाठी. काही एक्स्ट्राचे मोठे कप होते, कॉफी मग, ते मी तिथे ठेवलेले आहे. आणि ह्या साईडला आपले रेग्युलर जे साबण असतात, विम बार, कपड्याचे साबण, धुण्याचे साबण, ते मी इथे ठेवलेले आहे. ह्या चाळण्या ज्या आहेत ते पाणी गाळून घेण्यासाठीच्या चाळण्या आहेत. आणि अशा प्रकारे इथे दोन नळ आहेत. बाजूलाच मी साबण वगैरे घासणी ठेवलेली आहे. वायपर सुद्धा मी बाजूलाच ठेवलेला आहे. अशा प्रकारे माझा हा किचन ओटा आहे. पूर्ण किचन ओटा जर लांबून बघितला तर अशा प्रकारे दिसतो. सहसा मी किचन ओट्यावरती जास्त काही सामान ठेवत नाही, जेणेकरून किचन ओटा हा सुटसुटीत आणि एकदम सुंदर दिसेल. त्यानंतर किचन ओट्याच्या साईडने आपण असं ह्या साईडला आलो का इथे एक अशी मोठी खिडकी आहे. ह्या खिडकीचा माझ्यासाठी खूप मोठा यूज होतो, कारण की जेव्हा मी बोर होते किंवा इथे भांडे घासत असते, बेसिंगच्या एकदम साईडला खिडकी असल्यामुळे बाहेरचं वातावरण एकदम प्रसन्न आणि छान दिसतं. आणि रोडच्या साईडला रूम असल्यामुळे एकदमच सुंदर असा लुक येतो, हे तुम्ही पाहू शकता. आजूबाजूला खूप झाडं पण आहेत, त्यामुळे आणखीनच छान असं वाटतं. आणि किचनमध्ये नेहमी हवाही येत राहते, एकदम प्रसन्न असं वातावरण इथनं आपल्याला दिसतं. तसेच ह्या खिडकीचा मी इथे काही पाणी बॉटल्स वगैरे ठेवण्यासाठी वापर करते, जेणेकरून त्या पटकन आपल्याला लागतील. त्यानंतर इथे समोर जे आहे ही आहे माझी रॅक. आता ही रॅक जी आहे, हे बघा, ही आहे माझी रॅक. रॅकवरती एवढे भांडे माझ्याकडे आहेत. अशा प्रकारचे भांडे मी इथे लावून घेतलेले आहे. एकदम व्यवस्थित आणि सुटसुटीत भांडे मी इथे लावलेले आहे. तसेच हे इथे तुम्हाला पाण्याचे दोन हंडे आणि एक कळशी भरलेली दिसेल. ह्या कळशीचा पाणी भरण्याचा उद्देश एवढाच असतो, कधी कधी पाणी उशिरा येतं, त्यामुळे मी ह्या प्रकारचे असे भांडे भरून ठेवत असते. हे इथे मी जेवणाची ताटं, ग्लास, तांब्या, वाट्या, डब्बे, पातेले अशा प्रकारे व्यवस्थित मांडून ठेवलेले आहे. खालची लाईन जी आहे ती पिठाच्या डब्यांची आहे. वरची ज्या स्टीलचे डबे आहेत त्यात सहसा ठेवणीतलं जे सामान असतं, म्हणजे एक्स्ट्राचं सामान असतं, त्याच्यासाठी मी वापरते. अशा प्रकारे मी आपली रॅक लावलेली आहे.
रॅकला असे खाली मी दोन्ही साईडने दोन असे थोडेसे टेके लावून घेतलेले आहे, जेणेकरून खालून पुसून वगैरे व्यवस्थित घेता येतं. त्यानंतर इथे तुम्ही बघत असाल, हा इथे एक ॲडजस्टेड डायनिंग टेबल आहे, जो भिंतीलाच ॲडजस्ट आहे. हा डायनिंग टेबल आमचा नसून घरमालक आहे त्यांचाच आहे, पण तो आम्ही काढत नाही. तो पूर्ण निघतो आणि त्यानंतर तो इथपर्यंत येतो जवळजवळ आणि मग खालची बरीचशी जागा त्याच्यामध्ये गेली जाते. त्यामुळे तिथे जे जागा ठेवण्यासाठी सामान आहे त्याचा मला खूप यूज होतो. किचन वट्ट्यावर झालेल्या भाज्या वगैरे मी इथे मांडून ठेवते, त्यामुळे त्या व्यवस्थित राहतात आणि एकदम छानही दिसतात. यालाच लागून इकडे साईडला फ्रीज आहे. फ्रीजही माझे एकदम कोपऱ्याला आणि व्यवस्थित बसतं आणि बोर्डाच्या साईडला असतं. तसेच तिथे मी चार्जर पिन वगैरे पण ठेवते, जेणेकरून मोबाईल चार्जिंगला लावण्यासाठी मदत होते. आणि त्याच्या बाजूलाच इकडे आपल्या कांदे, बटाटे, फ्रूट ठेवण्यासाठी ही छोटीशी रॅक आहे. अशा प्रकारे माझं हे छोटंसं किचन होतं. तसेच इथं फ्रीजवरती मी छोट्या मोठ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. याच्यामध्ये इथे हळदी कुंकवाचं आहे, कारण की आपल्याकडे कधी पण कुणी लेडीज आल्या तर हळदी कुंकू लागतंच. हा छोटासा करंडा आहे, हा माझ्या आईने मला गिफ्ट केलेला माझ्या पहिल्या संक्रांतीला. खूप छान अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण खूप जपून ठेवतो आणि आपल्या गृहिणींच्या रिलेटेड असतात. हे इथे जे छोटे छोटे पॅकेट दिसत आहे यामध्ये थोडेसे औषध, थोडेसे टॅबलेट आहेत, जेणेकरून त्या पटकन हाती लागतील. तसेच आपण जेव्हा भाजी वगैरे बाहेरून आणतो त्यावेळेस हे असे पार्सलचे डबे असतात, त्या डब्यांचाही माझ्याकडे खूप यूज होतो. त्या डब्यांमध्ये मला काही ठेवायचं असेल पिना वगैरे तेही ठेवता येतं. तसेच हे जे आहे हे ग्राइंडर आहे, ह्या ग्राइंडरचा यूज तुम्हाला नक्कीच माहीत असेल आणि जर नसेल माहीत त्यावरती मी व्हिडिओ बनेल, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे हे जे सामान आहे हे जास्त करून माझ्या लग्नातलं सामान आहे. ही रॅकसुद्धा माझ्या लग्नातलीच आहे. तुम्हाला याच्यावरती नावं दिसत असतील. आम्ही लग्न झाल्यानंतर ना इथे शिफ्ट झालो होतो, त्यामुळे जास्त काही रूम आम्ही बदललेली नाहीये. खूप सुंदर आणि सुटसुटीत असं माझं हे किचन आहे. तसेच किचन ओट्याच्या खाली इथे पण भरपूर स्पेस आहे. अशा प्रकारे इथे मी असं आपले जे एक्स्ट्राचे हंडे असतात, बादल्या वगैरे ते ठेवते. तसेच वरती मिक्सर, छोट्या मोठ्या चाळण्या आणि एक्स्ट्राचं जे सामान असतं ते मी इथे ठेवते. अशा प्रकारे ओपन किचन आहे, पण एकदम छान आणि सुटसुटीत आहे. तसेच बेसिंग खाली मी आपले भांडे घासण्याची चासणी, तसेच भांडे घासल्यानंतर जी जाळी असते ती, टप हे ठेवण्यासाठी अशी व्यवस्थित अशी भरपूर अशी जागा आहे माझ्याकडे. त्यामुळे मला खूप छान आणि सुंदर वाटतं माझं किचन. अशा प्रकारे तुम्ही तुमचं किचन सजवू शकता आणि छान ऑर्गनाईज करू शकता.
तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की कळवा आणि भेटूया आपण अशाच छान छान व्हिडिओसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत thank you, bye bye.